जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो दोन हजार चोवीसला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. म्हणजेच आठव्या आणि नवव्या महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला होता आणि यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अतिवृष्टी ही एक तारखेपासून सतत चालू होती. त्यानंतर एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख आणि पाच तारखेपर्यंत हा पाऊस मोठ्या प्रमाणात पडला होता. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विम्याचे मोठ्या प्रमाणात क्लेम करण्यात आले होते. यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल इत्यादी पिकाचे क्लेम हे दाखल करण्यात आले होते. परंतु पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या गावात किंवा कोणत्याही गावात गेलेले नसल्या कारणाने शेतकऱ्यांना एक मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. नेमका शेतकऱ्यांचे क्लेम हे मंजूर केले जाणार आहेत का? शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट हे कधी जमा केले जाणार आहेत? नेमकी शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई पीक विम्याची मिळणार आहे का? यामध्ये कोणते जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत? जिल्हे जर पात्र करण्यात आलेले आहेत तर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही सूचना काढण्यात आलेल्या आहेत का? या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जर लागू झाला तर शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम कधीपर्यंत जमा केली जाऊ शकते या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालेले आहे. नदी नाल्याचं पाणी शेतामध्ये शिरल्या कारणाने मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालेले आहे. यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल इत्यादी पिकाचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक तारखे एक तारखेला, दोन तारखेला, तीन तारखेला आणि पाच तारखेला शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे क्लेम करण्यात आले होते. त्यानंतर विमा कंपनीच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट घेण्यात आलेले, परंतु आताही जे शेतकरी वंचित आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम करण्यात आले होते, परंतु या क्लेमचे डॉक्युमेंट आताही जमा करण्यात आलेले नाहीत. नेमकं यामागचं कोडं काय आहे, शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट कधी जमा केले जाणार आहे? मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल इत्यादी इत्यादी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आलं होतं. सर्वेक्षण करून सरसकट पीक विम्याची रक्कम ही मंजूर करू दे मंजूर करू अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अद्याप डॉक्युमेंट जमा करण्यात आलेले नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या तारखेचे म्हणजेच एक तारखेचे हे डॉक्युमेंट जमा करण्यात आले होते, परंतु दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख आणि पाच तारखे या तारखेत सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम हे करण्यात आले होते, परंतु डॉक्युमेंट आताही जमा करण्यात आले नाही. यामागचं जे कोड आहे शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम करण्यात आले होते, आता आपण समजून घेऊया. एखाद्या गावातून जर शंभर शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम जर दाखल करण्यात आलेले असतील तर अशा शेतकऱ्यांचे मात्र तीस टक्केच क्लेम हे पात्र करण्यात येणार आहेत, म्हणजे डॉक्युमेंट हे जमा करण्यात येणार आहेत. आणि सत्तर जे टक्के शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट हे घेतले जाणार नाही, कारण तर जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या अधिसूचना काढण्यात येणार आहेत. यामध्ये परभणीची अधिसूचना निघालेली आहे, इतर जिल्ह्याच्या सुद्धा अधिसूचना हे निघणार आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, त्यानंतर हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल इत्यादी जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात येणार आहेत. तर इतर जिल्ह्यातील सुद्धा मोठ्या प्रमाणात काही भागात पाऊस झाला होता. यामध्ये वाशिम असेल, त्यानंतर अकोला असेल, बऱ्याच भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि या भागातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे सर्वे हे डाटा आता अपलोड करण्याचं काम चालू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यात सुद्धा अधिसूचना ह्या निघू शकतात. तर मित्रांनो, मी सांगत होतो की जवळपास ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून एखाद्या गावातून जर शंभर किंवा दोनशे शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी केल्या असतील तर अशा शेतकऱ्यांच्या मात्र फक्त तीस टक्केच म्हणजे शंभरातून तीस टक्के शेतकऱ्यांच्या तीस तीस शेतकऱ्यांच्याच डॉक्युमेंट हे जमा केले जाणार आहेत. तर सत्तर जे टक्के शेतकरी आहेत म्हणजे सत्तर टक्के जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या मात्र मात्र कोणत्याही प्रकारचे क्लेम हे दाखल करून घेण्यात येणार नाही. तर कारण तर मित्रांनो सरसकट पीक विमा हा लागू होण्याची शक्यता आहे. म्हणजे हिंगोली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, परभणी असेल, हिंगोली असेल इत्यादी जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे अधिसूचना काढण्यात येणार आहेत. तर बाकीचे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना सुद्धा क्लेमचा म्हणजेच पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा सरसकट लागू केला जाणार आहे. आणि जे सत्तर टक्के शेतकरी आहेत त्या शेतक सत्तर टक्के शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा लागू केला जाणार आहे. तर ज्या टक्के तीस टक्के जे शेतकरी आहेत त्या तीस टक्के शेतकऱ्यांचे जे डॉक्युमेंट घेतलेले आहेत अशाही शेतकऱ्यांना तीस टक्केच म्हणजे त्यांना त्या शेतकऱ्यांना सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा लागू केला जाणार आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची काळजी नसावी. विलक्षणच्या पूर्वीच हे पीक विम्याचं वाटप केलं जाऊ शकते. त्यानंतर हे विलक्षण पूर्वी जर पीक विम्याचं वाटप केलं नाही गेलं तर मित्रांनो दोन हजार चोवीसचा पीक विमा दोन हजार पंचवीसला सुद्धा मिळू शकतो. यामध्ये काही अधिसूचना ह्या काढल्या जाणार आहेत. अधिसूचना निघाल्यानंतर परफेक्ट तारीख आपल्याला नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. पात्र जिल्ह्याची यादी अधिसूचना कोणत्या कोणत्या जिल्ह्यात ह्या काढल्या जातील या संदर्भात सुद्धा आपण नवीन अपडेट घेत राहू. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर जय शिवराय मित्रांनो.